नमस्कार मंडळी, सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्याचा मुख्य स्रोत असलेला दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज बंधारा तसेच चिंचपूर बंधारा सध्या भरून वाहत आहे. हे पाणी पुढील दोन महिने पुरणार आहे. तसेच आषाढी वारीचा सोहळा जवळ आला आहे. या वारीसाठी लवकरच उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. मंडळी, आज रविवार तेवीस जून उजनी धरणात येणारी जी आवक होती त्याची स्थिती काय आहे, तसेच उजनीत किती पाणीसाठा शिल्लक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार पन्नास क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सध्या उजनी धरणात एकोणचाळीस पॉईंट सात टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस चोवीस पॉईंट सहा टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चव्वेचाळीस पॉईंट एक्क्याण्णव टक्क्यावर आहे. उजनी धरण क्षेत्रात पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, पण पाणलोट क्षेत्रात तुरळक पावसाच्या सरी कोसळत आहेत. दुसरीकडे याच आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. असेच धरणांविषयक व पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा,